नमस्कार मित्रांनो आपला मित्र उदय लढाता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओ करतो आता खूप हो, खूप हो स्वागत शेतकरी मित्रांनो तुमच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांत बाजारामध्ये सोयाबीनचा दर पाच हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर आपण सर्वांनी आता शेवट पर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याच बरोबर व्हिडिओ शेवट पर्यंत पाहता असताना जर आवडला तर लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ मिळत आहे तो सतत शेतकरी मित्रांनो तुमच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर पाच होण्यासाठी आणखीन किती वाट पहावी लागणार जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी कशी आहे कंडिशनला सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार सोयाबीनचा भाव या ठिकाणी पाचार पार या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये नजीकच्या भविष्यात सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के अकरा डॉलर प्रतिबुशेल पार जाणार आहे पण जेव्हापासून अमेरिका व चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू झालाय तेव्हापासून चीनने अमेरिकेतून येणाऱ्या अॅग्री कमोडिटीजवरती पंधरा टक्के आयात शुल्क लादलाय याच्यामुळे झालं असं की आता आगो कमी अमेरिकेतून बरोबर अमेरिकेतून चीननं सोयाबीनवरती टॅरिफ लावल्यामुळे मागणी कमी झाली आणि याच्यामुळे तिथं सोयाबीनचा बाजारभाव घसरला आणि तिथला कास्ताकार बांधव हा फार निराश झाला याच्यामुळे आता असं होणार की मे महिन्यापासून जी सोयाबीनची पेरणी अमेरिकेत सुरू होईल तिथं शंभर टक्के सोयाबीनची पेरणी घटणार व याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी व हो भविष्यात तफावत निर्माण होणार या अंदाजामुळे या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव जून महिन्याच्या एंडिंग पर्यंत बारा डॉलर प्रतिभू शेल्स पर्यंत जाताना दिसू शकतो आणि याच्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारातील हि तेजी असणारे देशा ही देशातील सोयाबीनच्या भावाला सुद्धा आधार देणार आहे दुसरीकडे चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात मे महिन्यात सोयाबीन सोयातील सोयाबीन याची आयात करणार आहे आणि ही पण जमेची बाजू आहे पण शिवाय भारताकडे सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे यामुळे मागणी व पुरवठ्यात प्रचंड तर, तफावत निर्माण होऊन जर जुलै महिन्यापर्यंत सोयाबीनचा दर हा पाच हजारापर्यंत गेला तर काय आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे आता याच्याबद्दल आपलं मत हे भिन्न असू शकते मग आपण काय करावं साडेचार हजाराचा सा भाव झाला विकायचं का पाच हजाराची वाट बघायची या प्रश्नाचं सरळ थेट उत्तर आहे की सोयाबीनचा सा भाव साडेचार हजार झाला इथं सोयाबीनची विक्री करा ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला शंभर टक्के होऊ शकतो फायदा भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आपण आवडला असेल लाईक करा इतर कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेला जरूर ऑल करा या मिळणार प्रत्येक व्हिडिओ आपण मिळत राहतो सतत शेतकरी मित्रांनो असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदयल आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभा